नमस्कार, मी इंडियन फास्ट न्यूजचे उपसंपादक संगमेश्वर कांबळे. आज रोजी करजगी येथे पश्चिम महाराष्ट्र शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद बडोळे पाटील साहेबांच्या घरी आलेलो आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी ह्या लोकसभेला कोणाला पाठिंबा करणार आहेत आणि त्यांचे प्राध्यापक मनोहर धोंडे सर जे आदेश देईल ते त्या पालन करणार असं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नात्यातून बोलत व्यक्त होत आहे. साहेब, तुमचं म्हणणं काय?
अध्यक्ष जगद्गुरु रेणुकादा पंचाचार्य, क्षमतेचे जनक क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आणि मी अरविंद चंद्राम बडोळे पाटील, शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, आमचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर, सेवा जनशक्ती पार्टीचे प्रमुख असे माझ्या धोंडे सरांनी आम्हाला वीर शिवलिंगायत बांधव आणि शिवा संघटनेच्या वतीने आम्हाला जे आदेश दिलेला आहे ते आदेश आम्ही पाळणार, कारण आमचा नेता फक्त वनली वनली प्राध्यापक मनोहर धोंडे सर आहे. त्यानुसार त्यांनी पाठिंबा महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्यानुसार आम्ही आमचा पालन करणार. जे धोंडे सर जे बोलेल आम्हाला, आम्ही शिवा संघटनेचा मावळे, कमीत कमी वीर शिव लिंगायत बांधवांचा आणि कार्यकर्ते शिवा संघटनेचा मावळे, आम्ही चांगल्या कमीत कमी ते लाख 1.5 लाख मताने खासदार, भावी खासदार प्रणितीताई शिंदेला आम्ही पाठिंबा देऊन जिंकून आणणार आहे. सरांचं आपण पालन करणार आहे. म्हणून काय हे करायचं, खऱ्या अर्थाने मी मुंबईला असताना 30 वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं आहे, परंतु भाजपचा आपण खास कार्यकर्ते आहोत. परंतु 2019ला भाजपला शिवा संघटनेने जाहीर पाठिंबा दिला होता, परंतु त्या अनुषंगाने त्यांनी जे बोलले तसे चालले नाही. म्हणून आम्ही काय घरी बसावा का? आमच्या नेत्यांनी विचार केला आहे, जर त्यांना जर आमचं किंमत नसेल तर आम्हाला इलाज नाही आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवा संघटना व सेवा जनशक्ती पार्टी हे महाविकास आघाडीच्या बरोबर आहे, म्हणून आम्ही ते काम करणार आहे. प्रणिती शिंदेचं काम करणार आहे आणि म्हाडा लोकसभा विभागामध्ये, पंढरपूर विभागामध्ये आमचा वीरशैव लिंगायत बांधव आणि शिवा संघटनेचा मावळा आहे, ते सुद्धा म्हाडा लोकसभेमध्ये ते काँग्रेसला करणार आहे. म्हणून जिथं जिथं जे काँग्रेस असू द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गट असू द्या, शरदचंद्रजी पवार साहेब यांचे जिथं जिथं लोकसभेमध्ये उभा आहे ते सर्वजण मिळून आम्ही यावेळीला आम्ही आवर्जून आणि सरांचा आदेश पाळून आम्ही ते काम करणार आहोत. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.